नमस्कार मंडळी, मी सागर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाहेर जायचं प्लॅन केलेला आहे आणि आम्ही कुठं जातो आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला आपण जाऊया आणि धमाल करूया. आणि श्रुतिका आवरलेली आहे आणि मी सुद्धा रेडी झालो आहे, मुलंही झालेत रेडी. तर आता निघूया आपण परत. तिथं टायमिंग पण आहे, त्या टायमिंगमध्ये आपल्याला तिथं पोचायचं आहे. तर चला आपण निघूया. हा नाही, छान दिसतंय.
तर मंडळी चला आमच्यासोबत Pimpri-Chinchwad इथे. Pimpri-Chinchwad परिसरातील Rahatani येथे शिवराजनगर आम्ही तिथे चाललो. आणि जवळचं जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर काळेवाडी फाट्याजवळ एक असं सुंदर मंदिर आहे. तुम्ही पाहिलं का मंदिर? नाही ना? तर चला मी तुम्हाला दाखवतो काळेवाडी फाट्याजवळील हे सुंदर विष्णूचे मंदिर. या मंदिराला विष्णुधाम असेही म्हणतात. त्याचबरोबर हे सुंदर मंदिर चारभुजा मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. हे मंदिर पाहण्यासाठी पुण्यातील सर्वोत्तम ठिकाणापैकी एक आहे. आणि आम्ही ज्यावेळेस गेलो ना त्यावेळेस आहे ना म्हणजे पाच साडेपाच दरम्यान आम्ही तिथे पोहोचलो होतो, त्यामुळे थोडंसं उजेड होता आणि लाईटिंग वगैरे केलं नव्हतं. तर चला म्हणलं आता आपण तोवर आतमध्ये जाऊया आणि दर्शन करूया. तर बघू शकता मी, सारंग, सारंगी, श्रुतिका सगळी आतमध्ये एंट्री केलेली आहे. आत एंट्री केल्या केल्या खूप छान देवाचं दर्शन झालेलं. प्रत्येक देवाची जी मूर्ती इतकी कोरीव आणि सुबक आहे, खरंच पाहण्यासारखं आहे आणि आपल्या डोळ्याचं पारणं फिटेल असं हे सुप्रसिद्ध मंदिर आहे. की गोल्डन लाईट जी आहे त्याच्यामुळं ह्या मंदिराला इतकी शोभा आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, इथले जे डिझाईन जे आहेत अतिशय नयनरम्य आहे. आम्ही कित्येक महिन्यापासून वाट पाहत होतो की इथे आपण जावं, देवदर्शन करावं आणि आज तो फायनली योग आलेला आहे आणि आम्ही देवदर्शन घेतो आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला ते देवदर्शन घडवतो आहे.
मा सरस्वती.
गुरुदेव दत्त यांची मूर्ती आहे, राधाकृष्ण यांची मूर्ती आहे. खरंच तुम्ही एकदा तरी जाऊन या नक्कीच, इतकं प्रसन्न वाटेल. आणि तिन्हीसांच्या वेळेस ज्यांनी जी लाईटिंग केली ना त्याच्यामुळं अगदी अगदी मन भारावून जातं. आम्ही सहज म्हणून आहे ना मंदिराच्या मागची बाजू कशी आहे किंवा मागे काय आहे पाहायला गेलो तर मागे भंडारासाठी जागा आहे, तिथं छोटे मोठे कार्यक्रमही करू शकतो अशी जागा आहे तिथे. आणि तिथे सगळ्यात महत्त्वाचं मी तिथं पाहिलं ना देणगीदारांची यादी फरशीवरती कोरलेलं आहे. जे देणगीदार आहेत ना ते खरंच खूप मोठे आहेत, त्यांचं मनही खूप मोठं आहे. कित्येक देणगीदारांची तिथे लिस्ट आहे जी एकावन्न हजार रुपये, एक लाख रुपये, एकवीस हजार रुपये, बावीस हजार रुपये असे प्रत्येकाने देणगी दिलेली आहे. ते पाहून तर मी खरंच एकदम चकित झालो.
त्यामुळेच तर भव्य दिव्य मंदिर असं उभारलेलं आहे. ह्या मंदिराला ती शोभा आहे, भक्तिमय वातावरण आहे आणि देव लोक देवदर्शनासाठी येतात. ही ह्या मंदिराची ताकद आहे.